ज्या राजानं हे हिंदवी स्वराज्य उभं केलं, आज आपलं अस्तित्व ज्या राजामुळं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, मा जिजाऊंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो. अठरा पगड जातींना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. मूठभर मावळ्यांना हात एकत्र करून हे स्वराज्य निर्माण केलं. आणि आज आजही आपल्या ह्या हिंदुस्थानाचा अटकेपार जर झेंडा असेल तो फक्त छत्रपती शिवरायांमुळे आहे. आणि म्हणून आपलं पण काहीतरी देणं आहे. शिवरायांचे जे विचार आहेत, प्रथम राष्ट्र आणि मग नंतर सर्व काही, म्हणून देश समोर ठेवून, राष्ट्र समोर ठेवून, आपलं गाव तालुका समोर ठेवून आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या शिवप्रेमी जनतेनं काम केलं पाहिजे. आपलं गाव आपलं वाटलं पाहिजे, हा तालुका आपला वाटला पाहिजे, आपला देश वाटला पाहिजे. नुसतं वाटून उपयोग नाही तर रस्ते कधी खंदू नका, कचरा इकडं तिकडं टाकू नका, परस्त्रीला आपल्या माते समान सन्मान द्या, दुसऱ्याची बहीण ती आपली बहीण आहे. असं सगळं आपण जर एकमेकाच्या हातात हात घेऊन वावरलो तो मला वाटतं आपलं राष्ट्र अधिक प्रबळ व्हायला उशीर लागणार नाही. आणि म्हणून आज आपण संकल्प करूया की आपण मनापासून ह्या देशावरती प्रेम करूया, देशातील प्रत्येक माणसावरती, ह्या देशातील प्रत्येक संपत्तीवरती प्रेम करूया आणि ह्या राष्ट्र उभारणीसाठी आपण हातभार लावूया. हा संकल्प करून आपण पुढे जाऊया. प्रत्येकदा सर्वांना मनापासून शिव जन्म उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय.